गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, हे तुम्ही बोलता. आमचे पहिले पण दिवस तेच होते आणि आत्ताचे दिवस पण तेच आहेत, कारण आम्ही अजून पण शेती काम करतो. तेरा हजारात दुसऱ्याच्या कंपनीत महिनाभर मरमर घाम गाळण्यापेक्षा मी माझ्या जमिनी जमिनीवर वर्षभराचा भात पिकून वर्षभर सामाई सहा माणसांचा पोट भरण. अरे काय सांगू तुम्हाला, ही काही वर्षात विकायला काढलेली जमीन. माय माझी बोलली, नको रे बापा, नको विकू ती जमीन, नको रे बापा, नको विकू ती जमीन. अरे नको रे बापा, नको विकू ही जमीन, मी दुःखाचे दिवस कसेही काढीन, पण माझ्या लेकराला, माझ्या पोराला मला सुखाचे दिवस काढताना बघायचे रे बापा, नको विकू ही जमीन. अरे तो किती दिवस काम करेल दुसऱ्याच्या कंपनीत, तेरा हजारात घाम घालेल. अरे काय तो त्या कंपनीत दुसऱ्याच्या तेरा हजारात घाम घालेल, पण वर्षभराची जी भात लागवड होईल तो वर्षभर बसून खाईल, बसून खाईल.
माझ्या देवा काळजी रे.